तर नमस्कार मित्रांनो, आपलेच राव kondu tatya आणि माझा भाऊ बरं का, तीर्थाच्या नागोबा मंदिरात आलो होतो बरं का. आणि आम्ही आता व्यवस्थितरित्या दर्शन पण घेणार आहोत. तर तात्या, तुला इथला परिसर बघून कसं वाटलं राव, सांगण्याचा प्रयत्न कर.
हा, म्हणजे इथला परिसर सांगायचं म्हणलं तर खूप भारी परिसर आहे आणि निसर्गरम्य वातावरण आहे, सगळीकडे हिरवळ आहे, पाऊस पडल्यामुळं खूप भारी वाटते.
तर चला आपण तुम्हाला इथं नागोबा मंदिर देवस्थानातला एक कुंड दाखवतो बरं का.
ओके, हा, चप्पल.
तर हे बघा राव, मस्त प्रकारे इथं कुंड आहे बरं का हे.
कुंड आहे का?
तर ह्या कुंडातलं पाणी कधीच आटत नाही राव, उन्हाळा राहू द्या ना पावसाळा राहू द्या, पाणी फुल असतंय.
हा होय, कधीच नाही पाणी.
आणि ह्याच्यावरी जाळ्या पण बनवल्या त्या बरं का, काहीच होत नाही गावावर.
अरे नको नको.
तर तात्याला वरती जाळीवरून जायला भीती वाटते बरं का, पण जाता येत राव ते व्यवस्थितरित्या. तर पाणी काढ आणि हातपाय धुवून घ्या. मस्त त्याने मध्ये बकेट टाकलेला आहे बरं का. तर मला फोन आलेला आहे. हॅलो, हाय की अरे, आम्ही नागोबाताव येणार असलाच तर ये लवकर. हा, नागोबाताव, मग नागोबातनं इथनं भीमाशंकर करून खाली जाणार आहो भैरोबा मंदिराकडं. तुळजापूरला येणार आहो 12 वाजता बघ. हा, करतो करतो, तुला कॉल करतो आल्यावर. हा, नक्कीच राव. आता मंदिरात आहो इथं, करतो फोन तुला नंतर. हा हा.
कोण?
तर ह्याने हातपाय वगैरे समज धुवून घेतलेला आहे.
हा, धुतले.
आता माझाच मोबाईल आहे बरं का हातात गुंतलेला हो, तर मी पण करून घेतो.
ओके sir, okay okay.
तर चला आपण मंदिराकडे जाऊ पुढे लवकर लवकर.
Shri Nagnath Devasthan trust.
कोण फोटो तुमचा?
काय हो, काढशील नाही यार, नक्कीच. तर मित्रांनो नमस्कार, कशा आहे सगळे, बरे आहेत ना? आज मी आलतो आपल्याच धाराशिव जिल्ह्यामध्ये तुळजापूर तालुक्यात तीर्थबुद्रुक म्हणून नागोबाचं मंदिर आहे आणि खूप सुंदर परिसर आहे, मनाला भावल असा आणि खूप निसर्गरम्य वातावरण आहे. आणि इथे आल्यानंतर एवढं करमतंय की इथून पुढे जायची इच्छा सुद्धा होत नाहीये, कारण की हे मोठं चिंचाचं झाड आणि त्याची गार सावली खूप छान.
ह्या चिंचेच्या झाडाखाली जर बसलं तर आपल्याला उठूच वाटत नाही बरं का.
हा, बरोबर आहे.
लय राव जुन्या पिढीतलं झाड आहे आणि एकदम मोठच्या मोठा आहे.
<laughs> खूप खूप
सुरपारंब्या खेळाला लय करमतं ह्या झाडावर बरं का.
खूप छान.
आणि आमचं तर काय गाव जवळच आहे बरं का, आम्ही सारखं इथं रविवारी येत जात असतो, त्याच्यासाठी आमच्यासाठी लय काय मोठी गोष्ट नाही.
जवळच आहे. हा. <laughs>
रेग्युलर आम्हाला सोय झाली आहे बरं का इथली. तर तात्या पण आलता राव बिडून लांबून आलता, त्याच्यामुळं म्हणलं आता नागोबा देवस्थानाचं दर्शन घ्यावं आणि इथलं एक पर्यटन स्थळ करून पुढच्या पर्यटन स्थळी आम्ही जाणार आहोत बरं का.
भैरवनाथाच्या मंदिराकडे आणि भीमाशंकराच्या मंदिराकडे पण जाणार आहोत आणि एका छोट्याशा बागात सुद्धा जाणार आहोत बरं का आम्ही. तर समधी ठिकाणं आम्ही बघणार आहोत. तुम्ही राव फक्त पुढची video बघण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.